नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरास. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे.
हा, एक मिनिट थांबा.
हॅलो हॅलो, कृपया थोडं मागे सरका, लाईन उभं राहणार थोडं थोडं मागे सरका. महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्व विनंती करतो, थोडं मागे सरका ना, सरका ना मागे सरका.
लक्षात घ्या, आपण कोणी सामान्य नाही. त्याचं कारण आपण आहे ज्ञानोबा तुकोबांच्या पायी. तुमचं आयुष्य किती आहे तुम्हाला माहित आहे का? तेराव्या शतकापासूनच तुमचं आयुष्य आहे. हा देह सोडून द्या हो. मुक्ताईनं चांगदेवला सांगितलं ना, चार वर्ष जगून काय अर्थ राहिला नाही. नामदेवानं सांगितलं ना, कच्च गाडगा आहे. ज्ञानदेवानं सांगितलं ना, ताटी उघडा ज्ञानेश्वरा आणि चला सर्व सर्वेश्वर आपण आहे, बाहेर पडा. हे सांगण्याचं काम कोणी केलं? मुक्ताईनं केलं. आणि मग सगळ्यात पहिलं काम कुणाचं आहे? आमच्या या माऊलींचं आहे. तुम्ही आम्हाला जन्म दिला, तुमच्या दुधात एवढी ताकद पाहिजे, त्या माऊलींच्या मराठवाड्यातल्या दुधात एवढी ताकद पाहिजे की एकही शेतकऱ्यांना आत्महत्या नाही केली पाहिजे. तो अपमान ज्ञानोबा तुकोबांचा आहे, तो अपमान तुमच्या सर्वांचा आहे. का संतभूमी मराठवाडा जगात बदनाम झाली पाहिजे? कशासाठी झाली पाहिजे? आणि मग आपण नुसतं सांगायचं काय, धीर ते कारण सहाय्य येतो नारायण. अरे मग धीर द्या, आधार द्या. तुम्ही जर खऱ्या अर्थानं ज्ञानोबा तुकोबांचे पाईक असाल तर तुम्हाला झोप नाही लागली पाहिजे. संकट अडचणी ह्या जीवनातल्या जगतानाचा पार्ट आहे. येताना तुम्ही काय घेऊन आला का? आणि एकदा सांगा, काय घेऊन आला का येताना? अरे मग न लगे रुसावे अनेका बहुता आपल्या संचिता वाचून या. म्हणजे एकाचं भाग्य उजळतं, एकाला त्रास होतो. मग हे भोग कशासाठी आहेत? येताना तुम्ही तुमचं संचित आणि प्रारब्ध घेऊन आलेला आहे. मोकळे आला नाही, प्रारब्धासह आलेला आहे. नाही झाली पाहिजे. अजूनही तुम्ही उठायला तयार नाही. झाडाखाली बसलेल्या माऊलीनं, कोणी संयोजक दाभाडे माऊलींचे आहेत काही संघटनेचे, त्यांनी जाऊन
समोर या, बसू नका तिथं.
ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराने आम्ही आज जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणुसकीचा विचार करून नुसता आमचा नाही मनुष्य प्राण्याचा. आणि म्हणून तुम्ही सर्वजण ही शेतकरी आत्महत्या थांबवण्याचा विचार, हा विचार समाजात न्यायचा आहे, हा आचार समाजात न्यायचा आहे, ही ताकद त्यांच्या मनात निर्माण करायची आहे. रामकृष्ण हरी. हे पहा, मराठवाडा ही संतभूमी आहे आणि या संतभूमी मराठवाड्यामध्ये काही शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळं, मग कधी दुष्काळाचे असेल, कधी अतिवृष्टीचे असेल, आत्महत्या करतात. आत्महत्या हा पुरुषार्थ नाही, आत्महत्या हे जीवनाचं साधन नाही. जन्म अनेक चांगला जन्म अनेक कारणाने मिळालेला आहे. मग अशा वेळी कुणीतरी त्यांच्याशी मानसिक आधार देऊन त्यांना धीर दिला पाहिजे आणि जीवनाचा अर्थ समजला पाहिजे. आणि हे सांगण्याचं काम आठशे वर्षापूर्वी आमच्या ज्ञानोबा तुकोबांनी, नामदेवरायांनी, एकनाथ महाराजांनी, जनाईनी, मुक्ताईंनी केलेलं आहे. आणि मग धीर तो धीर ते कारण सहाय्य तो नारायण या भूमिकेतून आम्ही सगळ्यांना धीर देणार, आधार देणार म्हणून ज्ञानोबा तुकोबाची आधार दिंडी घेऊन आम्ही निघालेलो आहे आठ जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आमचे माऊली दाभाडे असतील, नाना विभागीय अध्यक्ष असतील, आमच्या डोंगरेताई महिला अध्यक्ष असतील, आम्ही ह्या सगळ्यांनी आता ह्याच्यानंतर अशी भूमिका घ्यायची आहे, गावोगावी महिला हरिपाठ मंडळ काढायचे, दिंडी, आणि अशा पद्धतीची जी माणसं असतील मानसिकदृष्ट्या खचलेली त्यांना आधार द्यायचं आणि हे काम आम्ही करणार म्हणून वारकरी साहित्य परिषदेने आठही जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येत ही शपथ ज्ञानोबा तुकोबाची घेतलेली आहे की आम्ही आमचं कर्तव्य समजून हे काम करू आणि हे काम करून संतभूमी मराठवाड्याची बदनामी होऊन देणार नाही आणि तुमच्या हातून कुटुंब वाऱ्यावर सोडून देणार नाही. महिला असतील, माऊली असतील, मुलं असतील, सासू सासरे, आई वडील, तर यासाठी आम्ही वारकरी साहित्य परिषदेने ही भूमिका घेतलेली आहे की संत भूमी मराठवाडा बदनाम होऊन देणार नाही, आमच्या बांधवाला आपला प्राण गमवून देणार नाही. बाकीच्या भौतिक ज्या गोष्टी असतात तो होत राहतात. रामकृष्ण
वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील उर्फ काकाजी यांनी मराठवाडा ही संताची भूमी असताना सुद्धा मराठवाड्यामध्ये जास्ती आत्महत्या होतात शेतकऱ्याच्या, त्या आत्महत्या रोख कशा रोखता येतील याचा अभ्यास पूर्ण केला आणि प्रत्येक वारकरी साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं इथे बैठक घेऊन की मराठवाड्यामध्ये ही दिंडी काढायची आपल्याला.
चल
प्रतिकूल परिस्थितीवर वारकरी कसा मात करतो तो आपल्याला हा संदेश समाजातल्या प्रत्येक तळागाळात जाऊन कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून हे द्या म्हणले. आणि आम्ही ते जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, जे काही पदाधिकारी असतात ते सर्वजण हे कामाला लागलेले आहेत. प्रत्येक गावात जाऊन कीर्तन, आज एकमेव साधन असं आहे की कीर्तन. त्या कीर्तनात लोक एक माणूस सांगतो आणि अनेक ऐकतात. बाकीच्या संघटनेमध्ये अनेक सांगतात आणि एक ऐकत नाही. अशी कीर्तन परंपरा आहे. मग या कीर्तन परंपरा काका काकाजी आता ही शपथ देणार आहोत.
आता हे देणार आहे.
काकाजी आपला हा सर्व शपथ घेणार देणार घेणार आमच्याकडून, तुम्ही करणार आत्मध्यान लोकांना करू देणार नाहीत. हे काका काकाजी सांगणार आहेत. हा काकाचा संदेश आम्ही घराघरात नेल्याशिवाय राहणार नाहीत. जय हिंद, जय भवानी.